नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे एम पी एस सी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सहाय्यक कनिष्ठ अभियंता नोकरी मिळवल्याने चौफाडे यांचे गावकऱ्याच्या वतीने भव्य स्वागत केल्याची. पाहूया सविस्तर. लहानपणीच आईचं छत्र हरवलेल्या संजय चौफाडेला मायेची माया देत जवाहरसिंग रायचंद चौफाडे काका व तिरुबाई जवाहरसिंग चौफाडे काकू यांनी रात्रंदिवस मेहनत करून पै पै जमा करून संजयच्या शिक्षणाला पैसा पुरवला. याचीच जाण ठेवून संजय चौफाडे या मुलांनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर काका काकूचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवून एम पी एस सीच्या परीक्षेच्या माध्यमातून सहाय्यक कनिष्ठ अभियंता पदावर नोकरी मिळवल्याने सावरगाव तांडा येथील गावकऱ्याच्या वतीने संजय चौफाडे यांचे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी जवाहरसिंग चौफाडे यांनी सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला असता या कार्यक्रमाला इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती उदयराजे पाटील, किनवट पंचायत समितीचे माजी सभापती खंडेराव मोदे, इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किनवट पंचायत समितीचे माजी सदस्य माधवराव डोकळे, नंदगावचे भुजंगराव पाटील, भाजपाचे तालुकाध्यक्ष बालाजी अल्ले अल्लेवार, भगवान हुर्दुके, लक्ष्मणराव देशमुखे, ज्ञानेश्वर दहिफळे, गजानन सोळंके, इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले तसेच भाजपाचे व राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व मित्रमंडळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उपस्थित मान्यवरांनी संजय चौफाडे यांचे शाल शिरफळ देऊन स्वागत केले. यावेळी संजय चौफाडे यांनी यांच्या शिक्षण कार्यकाळातील अनेक गोष्टींना उजाळा देत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना त्यांनी मोलाचे मार्गदर्शन करत हार कधीही मानू नका, माणसाला यश अपयश येत असतं, त्या अपयशाला खचून न जाता प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश येईल असे सांगत त्यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. पाहूया या प्रसंगी काय म्हणाले ते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
मला प्रत्येक म्हणजे जेव्हा मी जन्मलो होतो मला माहित नव्हतं की माझी आई वारणार होती, पण माझी आई सहा महिन्या मी जेव्हा सहा महिन्याचा होतो तेव्हाच माझी आई वारली. तेव्हापासून माझी आईसारखं राहणारी म्हणजे माझी आई आणि माझे काका, त्याच्यासोबतच माझे बाबा आणि माझी फॅमिली यांनी मला खूप सपोर्ट केलं. जेव्हा मी अपय अपयशामध्ये होतो तेव्हा मला त्यांनी सपोर्ट दिलं. प्रत्येक क्षणी ते म्हणत होते की तू करू शकतोस, घाबरू नको, मी आम्ही तुमच्या तुझ्या पाठीशी आहोत. हा क्षण माझ्यासाठी खूप खूप महत्वाचा आहे.
या पदासाठी पोहोचत असताना तुझ्या स्मरणामध्ये अभ्यास करताना किंवा कुठलं काही करत असताना तुला असा कोणता क्षण आहे की ते खूप महत्वाचा आहे आणि महत्वाचा वाटला तोपर्यंत तू इथपर्यंत पोहोचलास?
मला असं वाटते की तुम्ही प्रत्येक क्षणी घाबरू नका.
आणि अभ्यास करत असताना सातत्य ठेवा, कंटिन्युटी महत्वाची आहे. कंटिन्युटी का बरं? जर तुम्ही सहा महिने अभ्यास करशाल आणि सहा महिने बाहेर असाल, ब- सहा महिने एन्जॉय करशाल तर तुम्हाला खूप वेळ लागतो. जर तुम्ही आणि प- स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हापर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता ठेवशाल तोपर्यंत तुम्ही को- कोणत्याही कोणतीही पद, I P S असो, I S असो किंवा इंजिनिअरिंग असो, तुम्ही अचीव करू शकता. कारण की काय असते, आपले फॅमिली थोडी वीक आहे. आपले खेडेगावातून मी- मुले निघतात, त्याच्यामुळे त्यांना महत्वाचं आहे की त्यांना शिक्षण देणं. आणि त्यांना असं वाटतं की मला की त्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन एक युनिटी बनवायला पाहिजे आणि जे विद्यार्थी होतकरू आहेत त्यांना सपोर्ट केला केला पाहिजे. त्यामुळे काय होईल, ते त्यांचे जे गोल आहेत ते अचीव करू शकतात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.